डॉक्टर अमोल कोथळकर यांच्यावर चौकशी समिती नेमली. अमृत हृदयालय हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल कोथळकर यांच्यावर गंभीर आरोप झाले असून संबंधित प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सीएस कार्यालयानं विशेष समिती नेमली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर कोथळकर यांनी गंभीर रुग्णास उपचार नाकारले, पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेतला, उद्धट भाषेत संवाद साधला, तसेच रुग्णाला योग्य प्रतिसाद देण्यास नकार दिला, अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी तात्काळ कारवाई करत चौकशी समिती गठीत केली आहे. समितीला घटनेची चौकशी करून स्पष्ट अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान, या प्रकरणामुळे रुग्णांमध्ये आणि पत्रकार वर्गांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून संबंधित घटनेमुळे वैद्यकीय सेवांच्या जबाबदारीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पुढील काही दिवसात चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे.
काल दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रुग्ण डॉक्टर कोथळकर साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी गेला. गेले असता ते अपॉइंटमेंट घेऊन गेले, परंतु त्यांच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांनी विलंब लावला. विलंब लावल्याच्या नंतर त्यांची ई सी जी करण्यात आली. ई सी जी केल्याच्या नंतर त्यांना डॉक्टरांनी इको करण्यास सांगितले. इको करण्यासाठी त्यांना बसून ठेवले. त्यानंतर त्यांच्या सिस्टरनी त्यांना आवाज दिला आणि अर्धा पाऊण तास इको रूमच्या बाहेर उभे केले. हार्ट अटॅकचा पेशंट असल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना विचारलं की हा पेशंट अटॅकचा आहे, यांना एवढ्या वेळ उभं का ठेवलं? त्यावरून त्या सिस्टर त्यांना बोलले की तुम्ही साईडला बसा. डॉक्टरांना त्यांनी बोलवलं. डॉक्टर बोलले तुम्ही बाहेर व्हा, बाहेर व्हा, तुमचा इको करण्याची आवश्यकता नाही. तेवढं बोलल्यामुळे डॉक्टरांनी रागात आणि द्वेषात तेवढी गोष्ट बोलली. ते बोलल्याच्या नंतर मी पत्रकार तिथं हजर असताना मी त्यांना विचारलं, डॉक्टर साहेब तुम्ही इको करायला सांगितलं आणि आता इको का करत नाही? त्यांनी माझ्या हातातला पत्रकार सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातातला मोबाईल हिसकून घेतला आणि त्यांचे स्टाफ कर्मचारी बोलावून पेशंट आणि मला बाहेर धक्के मारून बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ते केल्याच्या नंतर रुग्णाने कालच कलेक्टर कलेक्टर साहेब जिल्हा अधिकारी कार्यालय येथे त्यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे आणि आज मी कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा शल्यचिकित्सक इथे तक्रार केलेली आहे. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गौतमभाऊ खरात हे आणि विठ्ठलभाऊ शेळके असे अनेक कार्यकर्ते आहेत. प्रशासनाला एकच विनंती आहे, अशी हे जर क्वालिफाईड आणि चांगल्या लोकांसोबत असे करू शकतात तर गरीब पेशंटसोबत किती छळ करत असतील, यासाठी यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे. आपण आज डॉक्टर कोथळकर यांच्या इथं ट्रीटमेंट करण्यासाठी आले असता तुमच्यासोबत काय घडलं?
ॲक्च्युली मागच्या बारा जुलैला आम्ही कोथळकर स सरांकडे टेस्ट केल्या होत्या, चप तपासण्या केल्या होत्या हार्ट अटॅकबद्दल, कारण मला त्या दिवशी अटॅक आला होता. आणि नंतर डॉक्टरांच्याच रिपोर्टवरून कळालं की तो पंच्याण्णव टक्के माझे हार्ट ब्लॉकेज होते. त्यानंतर मग आम्ही डॉक्टरांच्याच सल्ल्यानुसार आम्ही संभाजीनगरला सिग्मा हॉस्पिटलमध्ये आमची ट्रीटमेंट केली आणि परत आलो. आता मग मंथली जो रुटीन चेकअप होता, आता आम्हाला ऑलमोस्ट पंधरा ते वीस दिवस झाले, तर आम्ही असं डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली काल दिनांक दहा तारखेला रविवारी. डॉक्टर अमोल कोथळकरांसोबत मी बोललो की सर असं असं आहे, मला आपल्याकडे चेकअपला यायचं आहे. तर डॉक्टरांनी मला साडे अकराला बोलवलं आहे. आम्ही ठरल्याप्रमाणे साडे अकरापर्यंत पोहोचलो, तिथे गेलो. त्यानंतर आम्ही तिथं थांबलो. डॉक्टर आले, डॉक्टरांनी भरपूर पेशंट चेकअप केले. आम्ही विनंती केली होती की आम्ही पण काल अपॉइंटमेंट घेतलेली, आमचाही नंबर लावून देण्याची कृपा करावी. परंतु डॉक्टरांनी एकच पेशंट आम्ही बाकी असताना घरगुती काही कारणासाठी डॉक्टर घरी निघून गेले. दहा मिनिटात परत येतं म्हणून आम्हाला सांगितलं गेलं. त्यानंतर डॉक्टर पाऊण तासांनी आले. त्यानंतर आल्यानंतरही मग माल आप माझी इकोसिस्टम टेस्ट करायची होती, इको इको टेस्ट करायची होती. पण तिथं मग जी लोकं येत होती ती आत घुसडत होती, जी लोकं येत होती ती आत जात होती. आम्ही विनंती केली होती तिथल्या स्टाफला की अरे बाबा, तुम्ही कमीत कमी नियमाप्रमाणे नंबरप्रमाणे घ्या. आणि आता आम्ही इथे इतका टाईम झालो, सकाळी साडे अकराला आलो, आता साडेतीन वाजलेत. त्यानंतर मग आम्ही विनंती केली. त्यानंतर भरपूर हे झाल्यानंतर पण मग कोणी काळजी घेत नव्हतं, कोणी विचारत नव्हतं आणि बाहेरचा स्टाफही अतिशय रूढ वागवत होता. मला एक सांगा, मी हार्ट ॲक्च्युली मी हार्ट पेशंट आहे. मला येऊन आतापर्यंत संभाजीनगरच्या डॉक्टरांनी माझी येऊन मलमूत्रसुद्धा मला बेडवर करायला हे भाग पाडलं. इतकं मी नाजूक परिस्थितीत असताना इथल्या बाहेरच्या स्टाफने मला इथं मग आम्ही विनंती केल्यावर लाईनमध्ये उभं राहायला सांगितलं आणि दरवाजाच्या बाहेर कमीत कमी पाऊण तास उभं केलं. त्यावेळेस मला बी पी वाढला, माझा शुगर वाढली, सॉरी. त्यानंतर मला शरीराला कापणं असं सुटलं होतं, व्हायब्रेशन व्हायला लागलं. त्यानंतर मला छातीत आणि पाठीमध्ये दुखायला लागलं. मी विनंती केली की लवकरात लवकर आमची करण्यात, पण कोणी ऐकायला तयार नव्हतं आणि अतिशय रूढ भाषेत आणि अतिशय उर्मट पद्धतीनं वागत होती. मग नंतर आम्ही बा माझ्या नातलगांनी, माझ्या पत्नींनी डॉक्टरांना विनंती करण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टर आणि डॉक्टरांच्या सोबतची त्यांनी जी काही पाळलेली लोकं आहेत तिथं नातलगांनी नातलगांच्या रुग्णासोबत म्हणजे हे करायला, हँडल करायला ज्या पद्धतीने हे, पण अतिशय रूढ पद्धतीनं एकदम जसं म्हणतात बाउन्सर वागतात एखाद्या, तशा पद्धतीने लोकं वागत होती, ढकलत होती, लोटपाट करत होती आणि अतिशय उर्मट पद्धतीनं भाषेत उत्तर देत होती. त्यामुळे अतिशय माझी तब्येत तिथं खालावली होती. आणि अशाही परिस्थितीत डॉक्टर खूप उर्मट पद्धतीने वागत होते, डॉक्टर अमोल कोथळकर. आणि त्यांनी ज्यावेळेस माझी पहिली चेकअप केली त्यावेळेस त्यांनी आज सांगितलं होतं की यांना इको करणं गरजेचं आहे. तसं त्यांनी रिपोर्टवर सुद्धा नोंद केली आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की आमची तपासणी करा. तर डॉक्टरनी कसं सांगितलं, आता मी तुमची तपासणी करत नाही आणि मला तुमची तपासणी करायची नाही, तुम्ही निघा इथून. त्या डॉक्टरांनी आम्हाला सेवा नाकारली, जो माझा मानवीय हक्क आहे डॉक्टराकडनं सेवा घेण्याचा, तर मला वाटतं डॉक्टरांचंही ते कर्तव्य आहे. अशाही परिस्थितीत डॉक्टर अतिशय वाईट पद्धतीने, अमानवीय पद्धतीने डॉक्टर वा वागले.
आणि आमच्यासोबत अतिशय छळ केल्यासारखं वागले आणि मला सेवा नाकारली. याच्याबद्दल या डॉक्टरवर मी विनंती करेल शासनास आणि संबंधित अधिकाऱ्यास की या डॉक्टरवर अतिशय कडक कारवाई करण्यात यावी और अशा पद्धतीने कारवाई करावी की परत डॉक्टर अमोल कोथळकरच काय, पण अजून कुठलाही डॉक्टर्स आणि स्टाफ पेशंटसोबत आणि त्यांच्या नातलगासोबत अतिशय अशा अमानवीय पद्धतीने वागू नये. एवढंच मी शासकीय संबंधित अधिकारी व जे स प्रशासन आहे त्यांना विनंती करेल की अशा उर्मट डॉक्टरवर अतिशय कडक कारवाई करावी व रुग्णास असल्या डॉक्टरच्या अमानवीय वागणूक देण्यापासून वाचवावे, हीच मी विनंती करेल. धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.